नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे आणि आता दुकान उघडलेलं आहे. आज थोडीशी घाई गडबडच झाली आणि त्यामुळे जरा दुकान उघडायला उशीरच झाला, कारण घरामध्ये कोणीच नव्हतं, सगळी टेरेसला झोपायला गेलेले आहेत, त्यामुळे उठलं कोणच नव्हतं आणि मग ते दुकान उघडायची कामगिरी माझ्याकडेच आली. त्यामुळे आंघोळ केल्या गेल्या पहिलं गिराईक बाहेर थांबलं होतं, त्यामुळे मी दुकान उघडायला आलेली आहे. तर छान असा सुंदर दिवसाच्या तुम्हा सर्वांना सुंदर खूप छान सुंदर शुभेच्छा तुम्हाला आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे मनस्वी आभार. खूप छान सुंदर सगळ्या ताईंनी कमेंट केल्या. गाईचा सुद्धा प्रश्न मिटलेला आहे. आज आहे एकादशी, तर तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजसुद्धा गाय आलेली आहे. तर ताईंनो आज बघा मी काय केलेलं आहे. म्हटलं नकोच कसं एकादशीला गाईला चपाती खाऊ घालायलाच नको, उगं मनामध्ये शंका नको. खरंच आली होती. सर्व ताईंनी मला कमेंटसुद्धा केल्या की ताई नसतो गाईचा उपवास, तुम्ही चपाती खाऊ घातलं तरी चालेल. कुणी ताईने सांगितलं की गुळ शेंगदाणे खाऊ घाला, कुणी सांगितलं गूळ खाऊ घाला. तर म्हटलं सगळ्यांचं ऐकूया आणि खरंच सगळ्यांची खूप छान सगळ्यांनी कमेंट केल्या. सगळ्या ताईंनी माझ्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या ह्याने त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी सांगितलेलं आहे. पण आजसुद्धा गाय आली होती आणि आज गायला स्पेशली केळीच खाऊ घातली. म्हटलं नकोच, कारण आज एकादशी आहे, नको आपण चपाती खाऊ घालूया, आपण गुळच आपलं केळी खाऊ घालूया. म्हणलं केळी आहे. तर दोन एकादशी होत्या, काल एक एकादशी होती आणि आज एक एकादशी आहे. तर पापमोचन एकादशी म्हणजे ही वर्षातनं लास्ट एकादशी असते, म्हणजे या वर्षाची ही लास्टची एकादशी असते आणि पापमोचन एकादशी शेवटच असते. तर असं आहे म्हणून म्हटलं चला कुठलं तरी एक हे के करायचं वाचलं माझ्याकडून. त्यामुळे मी मनामध्ये खंत न ठेवता आपलं म्हणलं नकोच, एकदा मनामध्ये कुठंतरी कुठली गोष्ट लागली की ती हीच होते. त्यामुळे म्हटलं नको आपण चपाती आज नाही गाईला खाऊ घालायची, आज केळीच खाऊ घालायची. तर इकडे सकाळची वेळ आहे, मस्त अशी सूर्याची किरणं घरामध्ये आलेली आहेत आणि बेडशीट वगैरे बदलायचं होतं मला. आणि टिपॉयवर जो मनी प्लांट दिसतोय ताईंनो आणि जे पानाचं खाऊचं पान दिसतंय तर ते माझ्या मैत्रिणींनी पुण्याला गेले होत्या आणि त्यांनी मग मला ते आणलेलं आहे. तर ते माझ्या मैत्रिणीनं मला दिलेलं आहे ते झाड खूप छान सुंदर आहे. आणि ती बाटली पण अशा 2-3 बाटल्या त्यांनीच दिल्या, त्याच्यामध्ये मनी प्लांट लावा म्हटलं आणि खाऊचं पान पण दिलेलं आहे. आणि छान असं बघा आता घराला कुठंतरी शोभा येते अशी घरामध्ये छान छान सुंदर झाडं असले की. आणि मला तर खूप झाडं लावायचा नाद आहे. तर त्या ताईंनी खाऊचं पान आणलेलं आहे, तर खूप सुंदर आहे ते पानाचं झाडसुद्धा. दोन आणली, माझ्यासाठी एक आणलं आणि त्यांच्यासाठी एक आणलं. तर अशी दोन आणली, पुण्याला गेल्या होत्या बहिणीकडं, तर त्यावेळेस येताना घेऊन आल्या नर्सरीमधून. तर खूप सुंदर, मी खूप दिवस झालं शोधत होते पण इथं मिळत नाही ते खाऊचं पान, त्यामुळे माझं लावायचं राहिलं होतं आणि मला खूप आवड होती. काय होतं ते एकदा मोठं झालं की भरपूर अशी पानं निघतात त्याला आणि आपल्याला कुठलीही पूजा मांडायची असली ना की पटकन आपल्याला इझिली आपल्या आपल्या घरातलं घेऊन आपल्याला पूजेमध्ये मांडता येतं, वापरता येतात पानं. म्हणून त्याच्यासाठी मला खूप दिवस झालं लावायची इच्छा होती. फायनली इच्छा मनातली कुठली तरी एखादी इच्छा मनात असेल आणि एखादी अचानक पूर्ण झाली. आणि असं काही त्यांनी सांगितलं नव्हतं मी आणणार आहे किंवा काय, अचानकच त्यांनी खाऊच्या पानाचा वेल घेऊन आल्या, मला एक दिलं आणि त्यांना एक ठेवलं. इतकं भारी वाटलं ना बघा. कसं आहे बघा, आपल्या मनामध्ये इच्छा असली की स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये इच्छा पूर्ण करतात. तर त्या ताईच्या रूपाने माझ्या स्वामींनीची इच्छा पूर्ण केली किंवा आई जगदंबेची इच्छा पूर्ण केली असं म्हणायला काय हरकत नाही. आणि बघा बऱ्याचशा गोष्टी अशा मनामध्ये असतात आणि त्या अचानक आपल्या कोण ना कोण पूर्ण करतं. तर खूप छान सुंदर असा वेल आहे, खूप हिरवागार आहे, जवळनं तुम्हाला दाखवते ताईंनो. आणि हा मनी प्लांट आहे, तर हा मोठ्या पानाचा मनी प्लांट आहे, तो आपल्याला बंगल्यावरती असा पसरवून द्यायचा आहे मला. आणि हा खाऊच्या पानाचा वेल आहे, तर खूप छान आहे. आता सध्या मी टिपॉयवरती ठेवलं आहे, त्यानंतर त्याच्याखाली डिश वगैरे ठेवते आणि त्याला सावलीच्या जागी म्हणजे जास्त ऊन नाही लागलं पाहिजे, थोडंसं ऊन लागलं पाहिजे सकाळचं सकाळचं कोवळं, तर तो वेल खूप छान येतो आणि खूप लवकर मोठा होतो. आता सध्या त्या छोट्या कुंडीत आहे तर त्याच्यातच ठेवणार आहे आणि पावसाळ्याच्या तोंडावर त्याला मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करणार, जेणेकरून त्याला भरपूर असं पोषण मिळेल आणि मोठ्या कुंडीमध्ये माती जास्त बसते आणि मुळा चांगल्या फुटतील आणि वेलसुद्धा चांगला फुटेल. आता सध्या त्याला आहे असंच ठेवणार आहे.
आणि जास्त करून त्याला ऊन चालत नाही, शेडिंग एरियामध्ये असावं लागतं त्याला. आणि मनी प्लांट काय कुठंही येतो, उन्हामध्ये पण येतो, सावलीमध्ये पण येतो. आता ते बंगल्यावरती असा वेल पसरवून द्यायचा आहे, त्यामुळे ते बाटलीतला मनी प्लांट जो आहे ना मी सध्या बाटलीत ठेवणार, त्याला मुळा वगैरे फुटल्या की मोठ्या कुंडीमध्ये लावणार, जेणेकरून ते आपल्या घरावरती व्यवस्थित असा पसरेल आणि खूप छानसुद्धा दिसतो बघा. आणि आणखीन एक कृष्णकमळ म्हणून एक आहे बघा, कृष्णकमळाचा वेलसुद्धा, तो सुद्धा इतका छान मस्त असा घरावरती पसरतो ना, खूप छान दिसतं घर, इतकं फ्रेश दिसतं ना त्याने, खूप छान वाटतं बघा. तर अशी काही काही घरामध्ये खूप छान सुंदर सुंदर घरामध्ये किंवा घराच्या बाहेर झाडं लावायला छान वाटतं. कृष्णकमळसुद्धा घरामध्ये असलं पाहिजे किंवा बाहेर असलं पाहिजे असं म्हटलं जातं. ब्रह्मकमळ तर आहे माझ्याकडं. तर अशा आता अशी छोटी छोटी जी झाडं आहेत ना ती अशी हळूहळू हळूहळू सुरुवात केलेली आहे लावायला. आता घरामध्ये एकही झाड नव्हतं, पण आता हे खाऊचं पानाचं आणि हे मनी प्लांट एक आलेलं आहे, खूप छान वाटतं बघा. घरामध्ये ग्रीनरी जेवढी असेल ना तेवढी खूप चांगलं वाटतं. तर आज थोडासा दारामध्ये सडा मारायला उशीरच झाला. आज सगळं काम थोडं लेट लेटच झालेलं आहे ताईंनो. आता कालच्या व्हिडिओलाच एका ताईने मला कमेंट केलेली आहे ताई की तुम्ही रोज तुळशीला पाणी घालता का नाही, सूर्याला पाणी घालता का नाही. तर ताई तुळशीला रोज न चुकता नित्यनेमाने पाणी घालत असते बघा ताईंनो. कसं आहे बघा, तुळशीची पूजा करून तुळशीला पाणी घातलं ना तरच ती पूजा केलेली आहे ना ती पूर्ण असते. आणि बरेच जण सांगतात एकादशीला तुळशीला पाणी घालायचं नाही, तर असं काही नाही ताईंनो. प्रत्येक दिवस हा तुळशीला पाणी जल अर्पण करायचंच आहे बघा. मी तर कुठलेही नियम पाळत नाही, फक्त गाईला चपाती एकादशी दिवशी खाऊ घालायची का नाही हा ताईंनी मला एका प्रश्न विचारला होता आणि त्यासाठीच मी तुम्हाला कमेंट टाकायला सांगितलं होतं, कारण तुम्हाला तर माहिती आहे रोज आमच्या दारामध्ये गाई येते म्हणून. पण तुळशीला पाणी मी रोज नित्यनियमाने घालते, असं काही नाही की एकादशीला घालायचं नाही काय नाही. मी रोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घालते, मी कुठल्याही गोष्टी बाकीच्या पाळत बसत नाहीत. आणि बरेच जण सांगतात असं की आपल्याला हे लागतं, पाप लागतं तुळशीला रोज पाणी म्हणजे एकादशी दिवशी पाणी घातल्यावर तिचा उपवास असतो, तिचा उपवास मोडतो तुळशीला पाणी. कुठलाही उपवास जो आहे तो बिना पाण्याचा तर नसतो ताईंनो, एवढं मला कळतं. कुठल्याही उपवासाला पाणी तरी चालतंच ना, त्यामुळे असं काही नाही की पाणी न घालता कुठलीही पूजा मी तुळशीची. आणि कालच बघा मी पापमोचनी एकादशीचं वाचलं होतं, तर त्या पापमोचनी एकादशीचं गुगलला आलं होतं आणि गुगलला वाचलं होतं मी, तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे पापमोचनी एकादशी दिवशी सकाळी लवकर उठून स्त्रियांनी तुळशीला जल अर्पण करावं, तुळशीची पूजा करावी. जी काय आपली पापं आहेत मागच्या जन्मी किंवा ह्या जन्मी जी केलेली पापं जी आहेत ना आपली, मागच्या जन्मात तर माहिती नाही पण ह्या जन्मात आपल्याकडून चुकून कळत न कळत जी काही पापं घडलेली असतात तर ती नष्ट होतात. म्हणून ह्या एकादशीला खूप सारं महत्त्व आहे आणि ही वर्षाची शेवटची एकादशी आहे पापमोचन एकादशी. कालच मी गुगलला वाचलं होतं आणि तिथं स्पष्ट असं लिहिलेलं होतं की सकाळी स्त्रियांनी आंघोळ करून तुळशीला जल अर्पण करायचं. तर बघा, जर आपण तुळशीला जल अर्पण एकादशीला करायचं नसतं तर तिथं असं सांगितलंच नसतं गुगलवरती की तुळशीला जल अर्पण करून तुळशीची पूजा करा. बघा काही कसं आहे बघा, बरेच जण व्हिडिओमध्ये काहीही सांगतात, तसं काही नाही. पूर्ण कुठल्याही गोष्टीची माहिती असल्याशिवाय, आपल्याला जी माहिती आहे ती माहिती असल्याशिवाय पूर्ण सांगू नये असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत आहे ते. आणि मी कुठलीही गोष्ट मला माहिती नसेल तर त्या गोष्टीवरती मी उगाचच कुठलंही उत्तर देत नाही ताईंनो. मला जी माहिती नाही ती स्पष्ट सांगत असते. मला ही गोष्ट माहिती नाही आहे ताईंनो असं सांगत असते आणि तुम्हाला माहीत असेल तर तुम्हीच मला सांगा असं सुद्धा सांगत असते. तर बघा, असं मी तर आता जो समज आहे ना की एकादशी दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही, हा पूर्ण चुकीचा आहे. तर एकादशीचं व्रत हे तुळशीचं सुद्धा असतं आणि त्या दिवशी तुळशीचा उपवास असतो असा समज आहे, बऱ्याच जणांनी सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये. आणि त्या दिवशी तुळशीला अजिबात पाणी घालायचं नाही, आपल्याला पाप लागतं असं सुद्धा सांगितलेलं आहे. मला सांगा, कुठलाही उपवास आपण तरी न पाणी पिता उपवास धरतो का? पाणी पितोच ना प्रत्येक उपवासाला. त्यामुळे असं काही नाही ताईंनो, पाणी हे अर्पण करायचं आहे तुळशीला. आणि बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे गुरुवारीसुद्धा पाणी घालायचं नाही तुळशीला. तर मी ह्या गोष्टी नियम पाळत नाहीत बघा ताईंनो, तुम्हाला सांगते. स्वामी सेवेमध्ये किंवा आपल्याला कुठल्याही सेवेमध्ये असे नियम सांगितलेले नाहीत की असंच करू नका तसंच करू नका. आता ज्यांनी तुम्हाला सांगितलेले असतील त्याच्याविषयी तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का, तुम्हाला काय वाटते ह्यासुद्धा गोष्टीवरती काय वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी चुकीचं सांगते का तुम्हाला बरोबर सांगते हे सुद्धा, तुम्हाला माझं म्हणणं पटलं का नाही हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बऱ्याचशा स्त्रिया ज्या आहेत त्या धार्मिकच आहेत, त्यांना बरीचशी माहितीसुद्धा असते. मलासुद्धा अजून अशा कमेंट येतात अधूनमधून. आणि एका ताईंनी परत गाईचा एक प्रश्न विचारला होता की ताई गाई वासरू मी नेमकं कुठं ठेवू, मंदिरात ठेवू, देवघरामध्ये ठेवू का दिवा लावतो तिथं ठेवू? तर हे गाई वासरू बघा, माझ्याकडं गाई वासरू दोन आहेत ताईंनो. देवघरामध्ये छोटंसं पितळी गाई वासरू पण आहे आणि हे मार्बलचं सुद्धा आहे. तर असे दोन आहेत, त्यामुळे मी एक देवघरामध्ये आतमध्ये ठेवलेला आहे आणि एक तुम्ही बघू शकता इकडे कलशाच्या शेजारी ठेवलेला आहे. कलशाचा सुद्धा एक काल एका ताईंची कमेंट आली होती की ताई देवघरामध्ये कलश स्थापन करायचा असतो, पण आमच्या देवघरामध्ये कलश स्थापन करायला जागा नाही, तर मी सुद्धा तुमच्यासारखा बाहेरच ठेवलेला आहे. आता जागा नसल्यानंतर बाहेरच ठेवावं लागेल ताई, काही हरकत नाही, मी तर बाहेरच ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं ज्यावेळेस आता मी देवघर घेणार आहे ना मोठं, त्यावेळेस चालेल मग ते आपल्याला आतमध्ये ठेवता येईल मला. तर असं नियोजन आहे. आता पुढचं पुढं बघू. मोठं असं देवघर घ्यायचं खूप स्वप्न आहे आणि लवकरच ते पूर्ण पण होणार आहे. तर इकडे सकाळची वेळ आहे, छान अशी तुळशीची पूजा करायला आलेली आहे. तर ताईंनो बघू शकताय तुम्ही, आज एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी मी तुळशीला पाणी घातलेलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर असं आहे ताईंनो, मी तुम्हाला सांगते ना, मला जे माझ्या ह्याला जे पटत नाहीत ते नियम मी कधी पाळत नाही आणि मी इकडचं तिकडचं कुठलंही ऐकून ते त्या नियमांचं पालन करत नाही. जी खरंच प्रॉपर माहिती असेल, ज्या गोष्टीवर प्रॉपर कुठं काहीतरी हे असेल तीच गोष्ट तथ्य समजत असते मी. आणि असं आहे बघा, तुळशीला मस्त असं जल अर्पण करून, कारण तुळशीला रोज जल अर्पण करायचं, तिची पूजा करायची, हा माझा पहिल्यापासूनचा दिनचर्येमधला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. दारामध्ये सुरेख रांगोळ काढायची. तर हे जे नियम आहेत ते हे माझ्या रोजच्या दैनंदिन जीवनामधले नियम आहेत ताईंनो. हे नियम माझे तुम्ही बघा, मी ज्या दिवशी व्हिडिओ नाही केला तरीसुद्धा माझी नित्यनियमाने दारामध्ये रांगोळी असते, उंबऱ्याची पूजा असते, देवपूजा ही नित्यनियमाने असते. एखाद्या दिवशी मला व्हिडिओ नाही होत असं नाही की मी एखाद्या दिवशी व्हिडिओ नाही बनवला म्हणजे दारामध्ये रांगोळी काढणार नाही, असं होत नाही ताईंनो. रोज नित्यनियमाने पहिल्यापासूनची सवय आहे दारामध्ये रांगोळी. आणि तुम्हाला सांगते, आमच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये अशी सुंदर आणि सुरेख रांगोळी असते प्रत्येकाच्या दारामध्ये. आता आमची तर सगळी कॉलनी जी आहे ती सगळी सुशिक्षित, सगळे शिक्षकांची कॉलनी आहे. आमच्या कॉलनीचं नाव शिक्षक कॉलनी आहे. तर आमच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये, मी तर वरती काढते ताईंनो, पण बरेच जण आता आमच्या कॉलनीमध्ये बघा खाली रोडला आपलं खाली म्हणजे पायऱ्यांच्या खाली रांगोळी असते बघा बऱ्याच जणांची, म्हणजे खूप सारे आमच्या कॉलनीमध्ये सकाळी सकाळी तुम्हाला 7च्या 6:45च्या सुमारास सगळ्या बायका दारामध्ये सडा मारताना दिसतात आणि दारामध्ये रांगोळी काढताना दिसतात. एवढं छान आमची कॉलनी आहे, खूप सुंदर आणि काय म्हणतात ते सुसंस्कृत कॉलनी आहे. आणि खरंच मला अभिमान आहे की अशा ठिकाणी मी राहते की आमच्या आजूबाजूची लोकं खूप सुशिक्षित पण आहेत आणि खूप चांगल्या विचाराची पण आहेत. तर असं होतं बघा ताईंनो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला, आता मी पुण्यालासुद्धा फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, ते बरेच जण म्हणतात फ्लॅट सिस्टीममध्ये कुठं रांगोळी काढायची, असे बरेच जणांचे समज असतात. पण ताईंनो, फ्लॅट सिस्टीममध्ये सुद्धा आपण असं छोटासा, आता इथं जो मार्बलचा मी तुकडा ठेवलेला आहे, असाच मार्बलचा तुकडा माझा पुण्यामध्ये सुद्धा दारामध्ये होता आणि त्याच्यावरती मी छोटीशी रांगोळी काढायची. आता हा सुद्धा खूप तुकडा जो आहे ना खूप छोटा आहे, तिथं मोठी रांगोळी काढता येत नाही, पण तेवढ्याच तुकड्यावरती बघू शकताय तुम्ही मी किती छान कमळाची अगदी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि छोटीशी रांगोळी दारामध्ये का काढायची, जेणेकरून कुणाच्या पायाने पुसली पण नाही गेली पाहिजे. आणि मी काय करते म्हणूनच ह्या छोट्याशा वर्टिकलवरती रांगोळी काढते, जेणेकरून कोणाचा पाय पण लागत नाही आणि ती पुसली पण जात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस मी रांगोळी काढते त्याच वेळेस ती रांगोळी निघते. त्यामुळे बघा ह्या छोटीशी रांगोळी काढण्याचा खूप फायदा आहे. मोठी रांगोळी काढल्या तर इकडे तिकडे कोणाचे तर पाय लागू शकतात आणि रांगोळी पायाने पुसली देखील जाऊ शकते. आणि माझी तर पुण्याला 4-4 दिवस दारामध्ये रांगोळी दिसायची राहायची बघा ताईंनो. मी जर गावाला गेले तर माझी आठवडाभर रांगोळी तशीच असायची, कोणी रांगोळी पुसत नव्हतं माझी. इतकी मला छान आणि सुंदर वाटायचं ना ती दारामध्ये रांगोळी. तर बघू शकता इकडे आमची मस्त अशी रानूबाई आलेली आहे आणि आता तिची पूजा करून घेते. आणि तिला तुम्ही बघू शकताय मी आता केळी चारलेली आहे. तर केळी मी पायरीवरती ठेवली, कारण केळीनं काय होतं इकडे तिकडं सगळीकडे घाण करू शकते ते, त्यामुळे मी तिची पाय असे तोंडात घातलं नाही, डायरेक्ट केळी पायरीवरती ठेवली आणि तिची पूजा केली.
तर आलेली आहे सकाळी. आणि काय होतं माहिती आहे का, ही सकाळी सकाळी लवकर येते. ज्यावेळेस माझी ही पूजा चालू असतात ना त्याच टायमाला येते, त्यामुळे तिची पण पटकन पूजा होऊन जाते माझ्याकडून. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, न चुकता येते, म्हणजे रोज न चुकता गाई येतात. त्यामुळे काय होतं, आणि मी आत्तापर्यंत कधी लक्ष दिलं नव्हतं की एकादशी आहे का, आज गाईला चपाती खाऊ घालायची का, असं मी आत्तापर्यंत लक्ष कधीच दिलं नव्हतं आणि नोटीस पण केलं नव्हतं. पण त्या ताईने त्या दिवशी सांगितलं म्हणून ते लक्षात आलं की एकादशी दिवशी गाईला केळी खाऊ घातली. मग मी आज, तर आज मी लक्षात ठेवलं, कारण एकादशी आहे हे माझ्या लक्षात होतं, पण गाईला काय खाऊ घालायचं हे मला माहिती नव्हतं बघा ताईंनो एकादशीच्या दिवशी. तर म्हणूनच मी त्या ताईंना प्रश्न केला होता परत की ताई तुम्हीच सांगा मी नेमकं काय खाऊ घालू. कोणी म्हणलं गुळ शेंगदाणे खाऊ घाला, कोण म्हणलं ताई चपाती खाऊ घातलं तरी चालेल, कोण म्हटलं काय, कोण म्हटलं काय. तर मी माझ्या मनाने केळी खाऊ घातलेली आहे बघा ताईंनो. आणि इथून पुढे आता लक्षात ठेवेल, केळी तर आपल्या घरामध्ये रोज असतं किंवा इतर फळंसुद्धा असतात, तर गाईला त्या दिवशी मात्र केळी खाऊ घालायची असे माझ्या डोक्यामध्ये आता आहे त्या दिवशीपासून. तर इकडे बघू शकताय तिची पूजा वगैरे करून झाल्यानंतर बघा किती तिच्यासुद्धा कपाळावरती किती छान वाटतं बघा, प्रसन्न असं तिच्या. आणि खरंच आपल्या दारामध्ये गाय येणं आणि गाय रोजच्या रोज नित्यनेमाने येणं ही खूप म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आणि खूप मोठी गोष्ट आहे ताईंनो. मी ह्याच्याबद्दल खूप वाचलेलं आहे, गुगलवरती खूप सर्च केलेलं आहे की दारामध्ये रोज गाय आल्यानंतर तिची पूजा आपण कशी काय करायला पाहिजे, काय खाऊ घातलं पाहिजे, असं नित्यनियमाने तिचं काय केलं पाहिजे. तर नित्यनियमाने आपण सकाळी सकाळी ताजी चपाती आणि गूळ घालून चपाती म्हणजे जी असते ना तर ती खाऊ घातली पाहिजे असं गुगलवरती लिहिलेलं आहे. तर ते सुद्धा वाचलं, खूप छान वाटलं. आता एकादशीचाच फक्त प्रश्न पडलेला होता तर तो सुद्धा प्रश्न मिटलेला आहे केळी खाऊ घालून. तर असं इकडे छान ह्यांनी स्वामींची पूजा करून घेतलेली आहे, स्वामींची ह्यांची पूजा झालेली आहे. आणि आता मस्त असं स्वामींना नमस्कार करून घेते. स्वामींना नमस्कार केला की दिवसाची सुरुवात खूप सुंदर आणि छान जातेच. तर बघा आता ही भरपूर अशी फुलं आणलेली आहेत. हे काय करतात, एकदम अशी भरपूर फुलं आणतात आणि ही फुलं आता काय व्हायला लागले, ही फुलं मी आज जशी आणली ना तशी कॅरी बॅगमध्येच ठेवली होती ताईनो, माझ्याकडे डब्बेच नव्हते. मग मला सुद्धा प्रश्न पडला होता की नेमकं ही फुलं कशात ठेवू, कारण कॅरी बॅगमध्ये पाणी सुटायला लागलं, फुलं खराब व्हायला लागली आणि एकदा फुलं खराब झाली की ती आपल्याला देवाला वाहता येत नसतात. त्यामुळे फुलं फ्रेश राहण्यासाठी मी एक आयडिया केली ताईंनो, कारण मला असे डब्बेच पाहिजे होते. तर आपल्या दुकानामध्ये भरपूर अशा भरण्या आहेत चॉकलेटांच्या, तर त्या रिकाम्या झालेल्या ज्या भरण्या आहेत त्या घासून घेतल्या मी 2 भरण्या आणि त्याच्यामध्ये ही सगळी फुलं जी आहेत ना ही भरून ठेवली. आणि खूप उशिरा लक्षात आलं माझ्या, अरे म्हणलं आपल्याकडं तर मी असं ह्याच्यावरती शोधत होते, ऑनलाईन शोधत होते, ऑनलाईन असे कंटेनर घ्यावे म्हणून शोधत होते. आणि परत लक्षात आलं आपल्याकडे जे आहे ते यूज करायचं आपण. आणि आता ह्याचा रिझल्ट तुम्हाला सांगते, मी काल फुलं ठेवली होती ताईनं, एवढी फ्रेश राहिली फुलं आणि आता ताटात दिसत आहेत ना त्याच्यापेक्षासुद्धा टवटवीत फुलं ह्या भरण्यांमध्ये राहिली फ्रीजमध्ये ठेवल्यावर, खूप छान राहिली फुलं. आणि मग मला कुठंतरी समाधान पण वाटलं की आपल्या त्या भरण्यांचासुद्धा खूप चांगला वापर झाला.
आणि कसं आहे बघा, कुठलीही गोष्ट मी अजिबात फेकून देत नसते, दुकानाची असो किंवा घरामध्ये असो. अशा छोटेसे आपले मिठाईचे बॉक्ससुद्धा असतात ना, त्याचासुद्धा मी काही ना काही वापर करत असते ताईंनो. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टींपासूनसुद्धा आपल्याला खूप सारा फायदा होतो. आता हे चॉकलेटची भरणी एवढे दिवस माझ्या डोक्यात आलं नाही, मी अशीच कॅरीबॅगमध्ये फुलं ठेवायची आणि ती फुलं जी आहेत ना खराब व्हायला लागली होती. परत लक्षात आलं आपल्याकडे डबे आहेत, एवढे छान छान भरण्या आहेत ह्या दुकानातल्या. लोक 5 रुपये 10 रुपये देऊन ह्या भरण्या विकत नेतात आणि आपण आपल्याकडे असूनच त्याचा वापर करत नाही. म्हणून मी ह्या भरण्यांमध्ये फुलं ठेवली आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला सांगते ताईने, एवढा छान आला. फ्रीजमध्ये फुलं इतकी छान मस्त राहिली ना आणि खूप छान राहिली. आणि काय झालं होतं, कॅरीबॅगमध्ये फुलांना पाणी सुटायला लागलं होतं आणि हे काय करतात, ह्यांना वेळ मिळत नाही, त्यामुळे हे एक्स्ट्राची फुलं जास्त आणून ठेवतात, कारण मला रोज पूजेला फुलं लागतात आणि त्यांना नाही आणणं झालं तर मग मला 2-2 दिवस पूजेला फुलं नसतात. त्यामुळे खूप सारे भरपूर फुलं आणतात ते, कारण स्वामींना पण फुलं इकडे तिकडं सगळीकडे पूजा असतात आपल्या, तर त्या फुलं वाहायची असतात. शुक्रवारची पूजा असते माझी आणि शुक्रवारी आणतात किंवा गुरुवारी आणतात असं होतं. मग भरपूर अशी फुलं मला भरपूर म्हणजे जातात, खूप दिवस जातात. ज्या दिवशी संपतील ना त्या दिवशी परत मी आणायला लावत असते. तर अशी छान अशी ह्या भरण्यांमध्ये फुलं भरून ठेवली आणि ह्या भरण्यांचा खूप सुंदर वापर झाला. खूप उशिरा का होईना पण लक्षात आलं आणि त्याचा चांगला वापर केला मी, नाहीतर मी अशाच देऊन टाकला असता ह्याला त्याला ह्या भरण्या. आता इथून पुढे म्हटलं चला आपल्याकडे 2 फ्रीज आहेत, एक तर दुकानाचा पण आहे आणि इथं पण आहे. आता घरातल्या फ्रीजमध्ये एवढं सगळ्या उंच उंच भरण्या बसत नसतात हे मला पण माहिती आहे, पण दुकानाच्या फ्रीजमध्ये तर बसू शकतात. त्या हिशोबाने मी त्या भरण्यामध्ये फुलं ठेवली आणि ती फ्रीजमध्ये भरण्या ठेवून दिल्या. आता इकडे सकाळची वेळ आहे, सगळे जे आहेत ते घरी आहेत आज, त्यांना नाश्त्याला पोहे करते. तर बघा बुधवारी आमच्या इकडं सगळ्यांना सुट्टी असते, सगळ्यांना म्हणजे मिस्टरांना सुट्टी असते आणि सुट्टी असते म्हणजे कामगारांना सगळ्यांना सुट्टी देतात त्या दिवशी बुधवारची. आणि आमचा बाजारसुद्धा असतो बुधवारचा इथला खूप मोठा, भाजीपाल्याचा किंवा सगळं मोठं मार्केट भरतं आजच्या दिवशी. तर बाजार असतो त्यामुळे सुट्टी सगळ्यांनाच असते कामावरती. त्यामुळे हे फक्त सकाळी पगारी वगैरे करायला जातात, तर नाश्ता वगैरे करून जातात. आणि स्वयंपाक आज आमचा उशिरा असतो, म्हणजे 12च्या नंतर मी स्वयंपाकाला लागत असते आजच्या दिवशी. तर म्हणून सकाळी सकाळीच पोहे करायला घेतले. सगळं माझं सकाळचं रुटीन जे आहे ते पूजेचं सगळं झालेलं आहे, पूजापाठ सगळं झालेलं आहे. आता ह्यांना पोहे वगैरे करून देते आणि त्यानंतर राहिलेले आहेत फक्त कपडे धुवायचे, तर कपडे धुवून घेते. आणि मला सगळं आवरून लवकर जायचं पण आहे आज जरा गावाकडे, कारण ह्यांनी जे नवीन मटेरियल भरलेलं आहे, जे आपल्या सेंटरिंगचं जे नवीन मटेरियल आहे तर त्याची पूजासुद्धा करायची आहे. आणि कुठलीही गोष्ट बघा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कामाच्या क्षेत्रामध्ये कुठलीही गोष्ट नवीन आणली तर तिची पूजा का होईना पण थोडी का कशी का होईना पण आपल्याला पूजा करायचीच असते. आणि ते जे स्वप्न आहे ते माझं खूप दिवसांचं होतं की ते या मटेरियलमध्ये प्लेटा आणायचं आणि ते फायनली आणलेले आहेत बघा काल. तर म्हटलं आज पूजा वगैरे काल पेंट वगैरे मारून झाला, आज पूजा करून घेऊ. आणि कामावरती कसं आज कोणी नसतं पण त्यामुळे पूजा व्यवस्थित आपल्याला करता येईल. काय होतं एरवी त्यांची लोकं कामगार कामावरती असतात आणि आपण कुठं जाऊन तिथं साईटवरती पूजा करावी. तर आज सगळ्यांना सुट्टी असते आणि मग मला व्यवस्थित जाऊन पूजा करता येईल तिथं आणि लगेच येणार आहोत पूजा करून. आणि तो सुद्धा तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. आणि कसं आहे बघा, माझ्या मिस्टरांपेक्षा माझं खूप मोठं स्वप्न होतं, हे खूप वर्षांचं स्वप्न होतं की माझ्या मिस्टरांचं स्वतःचा असा खूप मोठा बिझनेस असावा आणि तो आईसाहेबांच्या कृपेने मिस्टरांचा बिझनेस उभा झाला, उभा राहिला 2-3 वर्षात ह्या. आणि काय म्हणतात ते 10-5 हजारापासून केलेली कामाला सुरुवात आज 15-16 लाखाचा आपला बिझनेस झालेला आहे. आणि खूप मला खूप म्हणजे खूप अभिमान आहे. अगदी 1.5-2 वर्षात हे सगळं उभारणं सोपं नसतं. आणि खरंच काय म्हणतात ना, ज्याची कष्ट करायची धमक असते, ज्याची कष्ट करायची खूप इच्छा असते ना, त्या माणसाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. म्हणूनच माणसाने नेहमी कष्टाळू असावं. कष्टाळू असलं ना प्रत्येक गोष्टी, आता मलासुद्धा कुठल्याही गोष्टी कमी नाही किंवा काही नाही, पण कष्ट करतेच ना मी, असं नाही की बसूनच राहते. कष्ट केलेलं ना, जेवढं आपण कष्ट करू तेवढी आपल्या घरी लक्ष्मी येत असते. म्हणून म्हणतात ना, कष्टाला फळ देत असते आपली लक्ष्मी. त्यामुळे नेहमी कष्ट करत राहायचं आणि जेवढं कष्टातनं फळ यश येतं बघा, त्याचं फळ खूप गोड असतं. त्यामुळे कष्टाला यश येतं आणि आपण भरपूर असं कष्ट करायची धमक ठेवायची आणि कष्टाच्या जीवावर खूप सारी स्वप्न पूर्ण करायची. तसं माझं खूप स्वप्न होतं आणि ते स्वप्न झालेलं आहे फायनली. आणि फक्त एकच एवढी वस्तू राहिली होती आपल्या म्हणजे साईटवरती, की ही एकच वस्तू नव्हती ह्या, तर तीसुद्धा आपली वस्तू पूर्ण झालेली आहे. आता हळूहळू काय म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साठे, त्यामुळे हळूहळू आपलं हे करायचं आहे. तर खूप सारी जी स्वप्न होती ती आईसाहेबांच्या कृपेने आपली पूर्ण झालेली आहेत, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने पूर्ण झालेली आहेत. आणि त्याचबरोबर आपण भरपूर असं कष्टसुद्धा केलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी. त्यामुळे कष्टाशिवाय कुठल्याही गोष्टीचा पर्याय नसतो बघा ताईंनो. कष्ट हे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये करायलाच पाहिजे. कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही आणि कष्ट केलं की आपल्याला देवसुद्धा काही कमी करत नाही. आणि कुठलीही गोष्ट दे रे हरी आणि पलंगावरी असं होऊ शकत नाही. कष्ट केलं, पूजापाठ करा, तुम्ही सगळं करा, सेवा करा, सगळ्या सेवा करा, पण त्याचबरोबर खूप सारं कष्टसुद्धा करा बघा. कष्ट केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश येणारच येणार आणि लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरी अखंड नांदणार. कारण बघा, आपण कष्ट केलं तर लक्ष्मी येत असते आणि आपल्याला कुठलीही गोष्ट आयती मिळत नसते. तर आज खूप दिवसांनी लालपरी दिसलेली आहे. आता चाललेली आहे बघा मी गावाकडे. लालपरीत तर बसून जवळजवळ 20 वर्ष होऊन गेलेली आहेत ताईंनो. आणि कधी असं म्हणजे प्रश्नच आला नाही कधी लालपरीत बसायचा. खूप वर्ष झाली लालपरीत बसून.
आणि पहिल्यापासून तसंही मला लाल परीत बसायला आवडत नसायचं, कारण माझ्या उलट्या खूप व्हायच्या. मला वास आला की उलट्या होतात आणखीनसुद्धा. तर आता टू व्हीलरवरती चाललेली आहे समर्थ बरोबर साईटवरती पूजा करायला. आणि तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला मी नेमकं जे मी काय म्हणत होते ते स्वप्न कुठलं जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. कसं आहे बघा, आपल्या धंद्यामधली खूप छोट्यातली छोटी गोष्ट आणि खूप मोठ्यातली मोठी गोष्टी, त्या गोष्टीचा आनंद हा खूप वेगळाच असतो बघा. तर आता रूमवरती सगळीकडे सिमेंटचं पाणी पाणी झालेलं आहे बघा ह्या रूममध्ये. आणि बघू शकताय तुम्ही ह्या सगळ्या प्लेटा ज्या आहेत ना त्या आणलेल्या आहेत. आता साडी अक्षरशः मला खोचून वगैरे पूजा करायची वेळ आली, कारण सगळीकडे सिमेंटचं पाणी आहे आणि पायाला पण खूप हे होतं. अगोदरच माझ्या पायांना भेगा भेगा पडल्या थंडीमुळे, त्यामुळे असं थोडंसं साईडलाच उभं राहून पूजा केली मी. आणि छान मस्त असं सगळं सामान मी घरून नेलेलंच होतं आणि म्हटलं पूजा वगैरे करून घ्यावी. आणि आज काही जास्त कामगार वगैरे नव्हती, आज सुट्टीचा दिवस असतो त्यामुळे कामगार वगैरे नव्हती. आणि सगळं सामान मी पिशवीमध्ये घालून नेलं होतं पूजा करण्यासाठी. तर बघू आता पाडव्याच्या दिवशी वगैरे हार वगैरे घालून, नारळ वगैरे फोडून, पेढे वगैरे सगळ्या कामगारांना देऊन पूजा करायला लावते मिस्टरांना. आज मी साध्या सिंपल पद्धतीनं साखर, अक्षदा, हळदी, कुंकू, अगरबत्ती आणि साखर ही सगळं आणलेलं आहे बघा. आणि आता अशा पद्धतीने मी पूजा करून घेते आणि पाडव्याच्या दिवशी मात्र मिस्टरांना चांगली चांगली पूजा करायला सांगते हार वगैरे घालून. कसं आहे बघा, मी म्हणून तर सांगते ना की आपल्याला छोट्यातल्या छोट्या गोष्टीचा आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीचा आनंद हा आनंद असतो. हा आपल्याला असं नाही की खूप मोठी गोष्ट केली तरच आनंद होईल. मला खूप छोटी जरी वस्तू माझ्यासाठी आणली, खरेदी केली तर तो आनंद मला खूप म्हणजे खूप मोठा असतो. गगनात मावेना एवढा आनंद असतो बघा माझा. तर इथं पाणी पण नव्हतं बघा, म्हणजे पाणी होतं सगळं कामाचं घाण पाणी होतं म्हणलं. आणि स्वस्तिकसुद्धा बघा मी कुंकानेच म्हणजे ओलं कुंकू नव्हतं केलेलं, कोरडंच होतं, त्यानेच काढलं आणि पूजा व्यवस्थित करून घेतली. अशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. आणि बघू शकता आमच्या सेंटरिंगच्या मटेरियलमध्ये हे एकच फक्त राहिलेलं होतं आणि ते ह्याला पैसे जास्त लागतात, कारण हे पूर्ण लोखंडी मटेरियल असतं ताईंनो, हे खूप महाग असतं. म्हणजे हे मटेरियल जे आहेत ना महाग असतं. बाकीचं खूप आपल्याकडे 10-15 लाखाचं मटेरियल आहे आणि आपली आता सध्या 7 ते 8 कामं चालू आहेत, त्यामुळे आपल्याला प्लेटासुद्धा जास्त लागतात. जवळपास 5-6 लाखाच्या आपल्याला प्लेटा लागतात. तर त्यामुळे ही गोष्ट राहिलीच होती आणायची, ह्या प्लेटा आणायच्याच राहिल्या होत्या, आता फायनली आणलेल्या आहेत. तर ही आमची लक्ष्मी आहे आणि आम्हाला कष्ट करून खाण्यासाठी आमची ही आयुष्याची भाकर आहे बघा. ही भाकर म्हणजे जसं की प्रत्येकाचं कसं असतं, आम्हाला शेत आहे तर हे शेत म्हणजे आमचे कष्टाची भाकर आहे, तसं ही आमची कष्ट करून खाण्याची भाकर आहे बघा.
असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण सगळं ह्यांच्या तर जीवावर चाललेलं आहे. हे सगळं मटेरियल, ही सगळी कामं, ही सगळं जे आहे ते ह्याच्यावरच आपलं घर चालतं, आमच्या पोरांचे शिक्षणं चालतात. आपण घरामध्ये जो पैसा येतो तर ह्याच्या जीवावर येतो ताईंनो. त्यामुळे ही कष्ट करून खाण्याची आमची भाकर आहे, आयुष्याची आमची कमाई आणि आयुष्याची जमापुंजी म्हणलं तरी चालेल. आणि सगळं जे आहे ते सर्वस्व म्हणलं तरी हेच आहे आमचं ताईंनो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.